मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे येत्या सहा जानेवारीला कर्जत तालुक्यातील नेरळ येथे येणार आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेनेच्या वतीनं राज्यस्तरीय दोन दिवसीय सहकार शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाचं उद्घाटन मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते संपन्न होणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेनेचे अध्यक्ष दिलीप बापू धोत्रे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या निमित्तानं मनसे रायगड जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील हे राज ठाकरे यांचं कर्जत तालुक्यात जंगी स्वागत करणार आहेत. नेरळ येथील डिस्कवर रिसॉर्ट येथे हे शिबिर सहा जानेवारी आणि सात जानेवारी रोजी पार पडणार आहे. या दोन दिवसीय शिबिरासाठी मनसेचे अनेक दिग्गज नेते उपस्थित राहणार आहेत. तसंच या शिबिराचा समारोप मनसे नेते बाळा नांदगावकर करणार आहेत. या शिबिरात वित्तीय सहकारी संस्था, सेवा सहकारी संस्था, गृहनिर्माण सहकारी संस्था, शासनाच्या उद्योग योजना, कृषीविषयक योजना, ग्रामीण भागातील सहकारी संस्था, पक्षाचं संघटन कौशल्य आणि नेतृत्व या विषयांवर चर्चा केली जाणार आहे. या शिबिराला मनसेचे जवळपास दोनशे प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती धोत्रे यांनी दिली आहे. यावेळी मनसेचे रायगड जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील, उपजिल्हाध्यक्ष सचिन कर्णूक, तालुका अध्यक्ष महेंद्र निगुडकर तसंच मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
ग्रामीण भागातील विविध सहकारी संस्था, म्हणजे ग्रामीण भागामध्ये जे आपल्या विविध सहकारी संस्था असतील, मग ग्रामीण भागामध्ये साखर कारखाने असतील, दूध संघ असतील, विविध कार्यकारी सेवा सोसायटी असतील, विविध सहकारी संस्था, मग त्यात बचत गट देखील आले. त्या सगळ्या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत सुरेश मसे साहेब. त्याच्यानंतर साडे अकरा ते एक हे सेशन आम्ही पक्षाच्या दृष्टिकोनातून संघटन कौशल्य व नेतृत्व हा विषय, म्हणजे पक्षाचं संघटन कौशल्य आणि नेतृत्व या विषयावर आमच्या पक्षाचे नेते अनिल शिदोरे साहेब हे मार्गदर्शन करणार आहेत.
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.